चला, आम्ही निघालोय आता. Bye bye, thank you.
नाही, त्यात ना तिकडनं घ्यायचंय.
येऊ का मम्मी?
काळजी घ्या बरं का.
हो हो.
काळजी घ्या.
बसा बसा.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही निघालो होतो 13 तारखेला रात्री, तर 10 साडेदहा वाजले होते. तरी इथे ना एक गाडीच केलेली होती, कारण आमच्या सगळ्यांच्या बॅगा पण होत्या, प्रत्येकाची एक सेपरेट बॅग. बॅगांचं म्हणजे आम्हाला बसायला जागा कमी आणि बॅगांना जास्त असं झालं होतं. त्यामुळे ना मामाच्या गाडीत काही एवढे बसले नसते, त्यामुळे आम्ही दुसरीच गाडी केली आणि आता आम्ही निघालो आहे. तर आता लोंढे गल्लीमध्ये जाऊ आणि कल्याणीला घेऊ. तर ती पण ना मामांच्या घरी आलेली होती ना, तर तिच्या पण बॅगा वगैरे तिचं पण आवरलेलं होतं आणि सगळेजण आम्हाला सोडवण्यासाठी पण आलेले होते. तर घरातमध्ये पण सगळेजण आलेले होते भेटायला, कारण आम्ही आता 7 दिवस जाणार होतो. 7 दिवसाची ट्रिप होती. पण मला शूटिंग करायला पण जास्त काही मूड नव्हता, कारण मी पण माझ्या सईला सोडून जाणार होते 7 दिवस तिला. तर तिच्यासोबत मी टाईम स्पेंड करत होते. तर ती एकदम म्हणजे खुशीने आम्हाला तिने बाय बाय केला, पण मग मला जास्त काही शूट वगैरे घेता नाही आलं. आम्ही चला तुम्ही पण.
आम्ही पुढच्या वर्षी जाऊ. तुम्ही आता बघून या, आम्ही पुढच्या वर्षी जाऊ.
आता आम्ही मजा करून येतो.
चांगली मजा करून या.
हा व्हिडिओ बघा आमचे सगळे.
फोटो बिटो काढा व्यवस्थित.
लगेच पोस्ट आहे आमचे.
मजा करा बर का.
हो मग.
इथून मध्ये टाकावं लागेल.
हा, 3 जोड्या आम्ही. चला येते का? हा.
हे काय माग आता बॅगेला.
तर चला, तर काही गडबडीमध्ये काही व्हिडिओ वगैरे शूट करता नाही आला. तर आता आम्ही निघालोय. तर आता 10:30 वाजले होते ना वहिनी, 10:30 वाजले, 9 म्हटलं निघालो, 10 वाजले. तर आता निघालोय. आमच्या सगळे काही बॅगात गाडीमध्ये भरपूर बॅगात झाले, प्रत्येकाच्या 2-2 बॅगा, गाडी बॅगांनीच भरली जास्त. आता बघा साक्षी वहिनी, मिस्टर, मी तर निघालोय. रोशनीला घ्यायला आलो इथे लोंढे गल्लीमध्ये. हा हा, गौरा मामाचा घेते ना ना, मग जाग होईल ना. चला सगळेजण. बॅगांनीच भरली. चला काका. नाही.
टोप्या बिप्या सगळं घेतलं ना? मला आठवतंय माझ्या ह्याच्यात तुझ्या ह्याच्यात आहे ना टोप्या ते हे सगळं आहे ना? काहीच नाही.
ते हे काय रे, नाव नाही का काही?
अहो टोपी सारखंच येते नाही का, कॅप म्हणजे कान टोपी सारखं हाफ वाला ते.
बापरे, आपली बॅग तर पुरी बॅगांनीच भरली आहे.
तर रात्री आम्ही 10-10:30 वाजले आम्हाला घरातून निघायला आणि आम्ही पुण्याला पोहोचलो. तर आमची फ्लाईट होती तर सकाळी होती पहाटे, तर 5 वाजता होती. आम्हाला जायचं होतं. तर आता फ्लाईटच्या अगोदर म्हणजे भरपूर काही असतं बॅग चेकिंग वगैरे, तर मोठ्या बॅगा चेक त्या त्यानंतर त्या त्यांना द्यायच्या, त्या आपल्याला जम्मूला भेटणार होत्या आम्हाला. तर त्याची पॅकिंग म्हणजे भरपूर काही चेकिंग वगैरे असते. तर मोठ्या बॅगांमध्ये ना आपल्या ज्या साडीपिना वगैरे असतं, चार्जर वगैरे असतं, ते इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू काही ठेवायच्या असतात, ते सगळे काही बॅग की हँडबॅगमध्ये होत्यात, तर ते चेकिंग करावं लागते. तर आपल्या हँडबॅगचीही चेकिंग होते, मोठ्या बॅगांचीही चेकिंग होते. तर आता आम्ही पुणे एअरपोर्टच्या बाहेर होतो इथे, तर आम्हाला त्यांनी इथे ड्रायव्हरने बस सोडलं. आणि हे बघा आता मोठ्या बॅगांचं वजन करणार आम्ही. तर सगळे काही म्हणजे पर पर्सन 15 किलो, तर एका बॅगेचं वजन 15 किलो पाहिजे. तर 16 असलं थोडंफार इकडे तिकडे असलं तर चालतं, पण जास्त असलं की त्यांना चार्जेस पे करावं लागतात एक्स्ट्रा. त्यामुळे मग आम्ही म्हणजे आमच्या बॅगांचं वजन काही जास्त नव्हतं, 13-14 आसपासच होतं. तर इथे बघा आता आमच्या हँडबॅगांमध्ये जेवढं काही वस्तू होत्या, आपल्या चार्जर, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू, मेकअपच्या वस्तू जे काही होतं सगळं काही आम्ही इथे ट्रेनमध्ये काढलं. आमचीही चेकिंग झाली, आपल्या वस्तूंचीही बॅगांची वगैरे चेकिंग होते. त्यानंतर आम्हीही आता तयार होऊ थोडंसं, कारण आम्ही प्रवास करायचा होता. तर काही घरातून जसं होतं तसंच निघालेलं होतं. आणि आता पहिल्यांदाच विमानात बसणार आम्ही, तर एक वेगळीच मनामध्ये एक उत्सुकता होती. तर इथे ना सगळे काही ना आपले बोर्डिंग पास वगैरे काढल्यानंतर, बॅगा चेकिंग वगैरे झाल्यानंतर जोपर्यंत फ्लाईटची वेळ होत नाही तोपर्यंत तिथे बसायला असतात, तिथे बसलो. आणि त्यानंतर आम्ही सगळे काही तयार झालो छानपैकी. बघा रोशनी मस्त दिसते ना. तर आम्ही इथेच फोटोशूट केलं, थोडंसं फिरलो वगैरे, कारण आम्ही म्हणजे 1-1.5 तास अगोदर गेलेलो होतो. कारण म्हटलो की नंतर आपल्याला, कारण तिथेही गर्दी असते बॅगा चेकिंग वगैरे करायला. तुम्ही बघितलं आम्ही लाईनीमध्ये उभे होतो, पण आमची प्रोसेस पण पटपट होऊन गेली, त्यामुळे आम्ही फिरलो. इथे भरपूर काही स्टॉल असतात पण महाग असतात. हे बघा आता मी पण छान मस्त रेडी झाले. तुम्हाला माझे लुक, मला काही ताईंनी इन्स्टावरती पण आहे ना भरपूर ताईंनी कमेंट केलं की खूप छान दिसते असा तुला लुक. तर म्हणजे तुम्हाला माझा लुक असा पहिल्यांदाच बघायला भेटेल यूट्यूबवरती.
तर आता काश्मीरचे पण सगळे काही व्हिडिओ येणार आहे. तर माझा थोडासा मूड ऑफ होता, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण थोडेसे लेट येत आहे, तर समजून घ्या प्लीज. आणि लवकर लवकर सगळे काश्मीरचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण काय झालं, काही व्हिडिओ आता लॅपटॉप वगैरे वगैरेमध्ये टाकलेले ना, त्यामुळे थोडे मागे पुढे होतील. तर हे बघा, हे आहे पुणे एअरपोर्ट. तर आमच्या बॅगा वगैरे ना इथे आपल्याला म्हणजे ज्यांना बॅगा वगैरे घ्यायच्या असतात ना, तर इथे येतं यावरती. तर आम्ही पण आम्हाला तर डायरेक्ट जम्मूला आमच्या बॅगा भेटणार होत्या. तरी बघा आता आम्ही मस्त रेडी होऊन आहे ना इथे बसलेलो आहे फ्लाईटची वाट बघत. आमचे फोटोशूट वगैरे झालं होतं आणि आता फोन चार्ज वगैरे करण्यासाठी इथे भरपूर काही असतात तिथे, तर तिथे आम्ही चार्ज वगैरे करून घेणार. आणि आमची फ्लाईट होती सकाळी पहाटे. आम्ही इंदोर, ते आता पुणे टू इंदोर होती आणि त्यानंतर इंदोरला आम्हाला 6 तास थांबायचं होतं. त्यामुळे आम्ही इंदोरमधले पण आहे ना काही ठिकाणी गेलेले, कोणकोणत्या ठिकाणी गेलेले ते पण तुमच्यासोबत शेअर करेल, नेक्स्ट व्हिडिओ तोच येईल. आणि इंदोर ते मग आमची जम्मू फ्लाईट होती. तर आम्ही जम्मूला दुपारी 4 वाजता पोहोचलो. म्हणजे आमचं एक पूर्ण दिवस आहे ना 24 तास आपल्या प्रवासामध्येच गेला. तर येण्यासाठी पण तेवढाच वेळ लागला, कारण आमच्या 2 ठिकाणी फ्लाईट चेंज होणार होत्या. तर पुणे टू इंदोर, इंदोर टू जम्मू आणि जम्मूला आमचा म्हणजे 6 तास आम्हाला तिथे थांबायचं होतं ना, त्यामुळे. तर आता आमचं बोर्डिंग पास वगैरे चेक वगैरे झालं आणि आता आम्हाला फ्लाईटपर्यंत नेण्यासाठी बस होती तर तिथलीच. तर आता तिथे आम्ही आमचे पास वगैरे चेक झाले. आधार कार्ड लागतं आपल्याला, मेन म्हणजे आधार कार्ड आपलं चेक केलं जातं. आधार कार्ड, पॅन कार्ड सोबत असावं किंवा मतदान कार्ड, तिघींपैकी एक असावं, आपली काहीतरी ID proof. तर चेक वगैरे झाले, आता आम्ही पोहोचले. आता इकडे ही बघा, ही आमची आहे फ्लाईट. तर इथे पण आपला जो असतात ना बोर्डिंग पास, तो चेक केला जातो. आणि ही बघा, हे आहे आपलं फ्लाईट. तर भरपूर काही सीट होते आणि आज मी पहिल्यांदा बसणार फ्लाईटमध्ये आणि मला विंडो सीट भेटली. खूप आनंद झाला होता मला की विंडो सीट भेटली म्हणून. तर खूप छान मस्त नजारे बघायला भेटले, खूप भारी वाटलं आणि ते पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर चला काही थोडेसे मागे पुढे होत आहे व्हिडिओ. आणि हे बघा, आता बसल्यानंतर आपल्याला सगळी काही माहिती दिली जाते. तर म्हणजे पहिल्यांदा बसो, किती वेळही बसो, पण ते सगळी काही माहिती देतात. बेल्ट वगैरे लावणं वगैरे. तर आम्ही बेल्ट वगैरे लावला वगैरे. त्यानंतर हे थोडे मागे पुढे व्हिडिओ झाले, तर समजून घ्या.
वहिनी.
पुढच्या विंडो बरोबर मध्ये ग.
आपण दोघी विंडो सीट. तर हे बघा, ते आपल्याला सांगतात, तर त्या असतात त्या, तर आपल्याला प्रत्येक माहिती देत असतात त्या. आणि त्यानंतर आपल्याला फोन पण आहे ना एरोप्लेन मोडला टाकावा लागतो. तर काही तर झोपले पण नव्हते, पण आम्हाला बघायचं होतं बाहेर, त्यामुळे आम्ही सगळ्यांच्या हे बघा चेहऱ्यावर ते एक वेगळीच आनंद होता की आम्हाला काश्मीरला जायचं. आणि रोशनी तर बसलेली होती, पण आम्ही सगळे काही आज पहिल्यांदाच बसलो. आमच्या मनात एक वेगळीच उत्सुकता होती.
Pune as well as en route. But for your own safety, remain seated with your seatbelts fastened. I'll get back to you with some more updates once we are close to our destination. Until then, sit back, relax, and enjoy your flight. Once again, welcome on board. Cabin crew, arm all slides, please. Thank you.
तर चला आता फ्लाईटमध्ये बसलोय आम्ही, पहिल्यांदाच बसले आणि मला विंडो सीट भेटली. <laughs> सगळ्यात महत्त्वाचं.
घेतली.
हा, घेतली हा.
हिसकून.
मिस्टरांची हिसकून घेतली. तर आता आमचा प्रवास सुरू झाला. तर आमचा आता प्रवास पुणे टू इंदोर, तर एक तासाचा प्रवास होता आमचा. तर हे बघा खालचं दृश्य किती छान वाटतंय ना, तर खूप भारी वाटत होतं. आणि त्यानंतर आम्ही तर खूप आनंद घेतला. पहिला आमचा विमानात बसल्याचा प्रवास हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.